लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
15 मे 2024 रोजी संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान आळसंद येथे काही लोकांना आकाशामध्ये एका रेषेत निघालेले चालते तारे दिसले होते. त्यावेळेस ताऱ्यांचा अजब कारनामा पाहून लोक भयभीत झाले होते, आश्चर्यचकित झाले होते. लोकांनी ते पाहून तर्कवितर्क चालू केले होते. काही लोक म्हणत होते, हे तारे नसून परग्रहावरील वाहन आहे, तर कोण म्हणत होते की हे विमान आहे, एका लाईनीत चालले आहे. हे ताऱ्यांची लाईन लोकांना आश्चर्यचकित करत होते. आकाशात दिसलेल्या या अजब गोष्टीचे माहिती घ्यायला सुरुवात केली असता काही खगोलतज्ञ, काही इतर माध्यमातून या प्रकरणाची माहिती घेतली असता असे असे प्रकरण समोर आले की हे एका ओळीत दिसणारे तारे किंवा परग्रहावरील वाहन किंवा विमान वगैरे नसून हे हजारो उपग्रहाचा एक नक्षत्र आहे. या नक्षत्राचे नाव स्टारलिंक आहे. स्टारलिंक उपग्रह म्हणजे काय? तुमच्यापैकी ज्यांनी स्टारलिंक बद्दल ऐकले नाही त्यांच्यासाठी येथे एक द्रुत रिकॅप आहे. स्टारलिंक ही एक प्रचंड उपग्रह प्रणाली आहे ज्याचा उद्देश पृथ्वीच्या सर्वात दुर्गम भागातही हाय स्पीड इंटरनेट सेवा प्रदान करणे आहे. हे 2015 पासून एलोन मस्कच्या स्पेसएक्स कंपनीने विकसित आणि तयार केले आहे. उपग्रह बॅचद्वारे कक्षेत सोडले जातात. प्रत्येक बॅचमध्ये 15 ते 56 उपग्रह असतात. 2024च्या सुरुवातीपर्यंत जवळपास 6000 स्टारलिंक उपग्रह कक्षेत आहेत. अखेरीस स्पेस एक्सने 12,000 उपग्रहांचे एक विशाल नक्षत्र तयार करण्याची योजना आखली आहे, ज्याचा विस्तार नंतर 42,000 उपग्रहांपर्यंत केला जाईल. स्टारलिंक सॅटेलाइट ट्रेन काय आहे? स्पेस एक्स प्रत्येक प्रक्षेपणावर अनेक उपग्रह पाठवते. समान उंची आणि वेगाने प्रवास करणारे हे उपग्रह सुरुवातीला पृथ्वीभोवती गुच्छात फिरतात. यालाच आपण ट्रेन म्हणून पाहतो. स्टारलिंक उपग्रह प्रक्षेपणानंतर अनेक दिवस दिव्याची ट्रेन म्हणून दिसतात. या काळात ते उघड्या डोळ्यांना सहज दिसतात. स्टारलिंक हा हजारो उपग्रहांचा एक नक्षत्र आहे जो पृथ्वीच्या खूप जवळ, सुमारे 550 किलोमीटर अंतरावर ग्रहाभोवती फिरतो आणि संपूर्ण जग व्यापतो. रात्री व दिवसा स्टारलिंक अशा प्रकारे दिसतात. उपग्रह म्हणजे काय? उपग्रह किंवा कृत्रिम उपग्रह ही एक वस्तू आहे, विशेषतः एक अंतराळयान, एका खगोलीय शरीराभोवती कक्षेत ठेवलेले असते. संप्रेषण रिले, हवामान अंदाज, नेव्हिगेशन, GPS, प्रसारण, वैज्ञानिक संशोधन आणि पृथ्वी निरीक्षणासह उपग्रहांचे विविध उपयोग आहेत. स्टारलिंक हे प्रवाह, ऑनलाईन गेमिंग, व्हिडिओ कॉल आणि बरेच काही करण्यास सक्षम ब्रॉडबँड इंटरनेट वितरित करण्यासाठी कमी पृथ्वी कक्षाचा वापर करणारे जगातील पहिले आणि सर्वात मोठे उपग्रह नक्षत्र आहे.
स्टारलिंक एक उपग्रह इंटरनेट तारामंडल आहे जो स्टारलिंक सर्व्हिसेस LLC द्वारा संचालित आहे, जो अमेरिकी एरोस्पेस कंपनी स्पेसएक्सची पूर्ण मालकी असलेली सहाय्यक कंपनी. 3, जो 75 सेकंद अधिक देश को कव्हरेज प्रदान करते. लक्ष्य ग्लोबल मोबाईल ब्रॉडबँड उपलब्ध करणे देखील आहे.